प्रत्येकाच्या संसारात काही ना काही घडत असतं. काही गोष्टी संतापजनक असतात तर काही गोष्टींचे हसूही आवरत नाही. अशाच प्रकारची एक धक्कादायक घटना उत्तर प्रदेशमध्ये घडलेली आहे. लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरीने चक्कर येऊन पडली, म्हणून नवऱ्याने चक्क तिला प्रेग्नन्सी टेस्ट किट आणून दिली. लग्नाच्या पहिल्याच रात्री नवऱ्यानं संशय घेतल्यामुळे नवरी अतिशय संतापली. आणि पुढे काय घडलं आणि कशामुळे घडलं हे पाहण्याआधी आत्ताच आपल्या या RA marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका तरुणाचं लग्न शनिवारी मोठ्या थाटामाटात झालं. वरात परतल्यावर सायंकाळी नवरी सासरवाडीत पोहोचली. लग्नाचा थकवा, उष्णता आणि दमट वातावरणामुळे नवरीला चक्कर आली असं सांगितलं जातंय. हे पाहून नवरदेव घाबरला. त्याने लगेच आपल्या मित्रांशी संपर्क साधला, ज्यांनी त्याला मस्करीत सांगितलं की हे गरोदराचं पण लक्षण असू शकतं. याच गैरसमजुतीने नवरदेवाने रात्रीच गावातील एका ओळखीच्या मेडिकल स्टोअरमधून प्रेग्नन्सी टेस्ट किट विकत आणली आणि ती आपल्या पत्नीला दिली. लग्नाच्या रात्रीच नवऱ्याने जशी ती किट नवरीला दिली आणि टेस्ट करायला सांगितले तसा तिचा पारा चढला. कोणताही विचार न करता तिने लगेच आपल्या वहिनीला फोन केला आणि सांगितलं की माझा नवरा माझ्यावर संशय घेतोय, म्हणतोय की माझं कोणाशी तरी आधी संबंध होते. वहिनीने या गोष्टीला गांभीर्याने घेतलं आणि संपूर्ण प्रकार घरच्यांना सांगितला. काही वेळातच नवरीकडचे लोकही सासरवाडीत पोहोचले. मुलीकडचे लोक येताच नवरदेवाच्या कुटुंबियांशी त्यांची जोरदार बाचाबाची झाली. प्रकरण अधिक बिघडण्याआधीच गावातील काही लोकांनी मध्यस्थी केली आणि दोन्ही पक्षांना समजावून शांत केले. गावकऱ्यांची पंचायत बोलवण्यात आली. सुरुवातीला बराच गदारोळ झाला. नवरी आपल्या मतावर ठाम होते की नवऱ्याने तिच्यावर संशय घेतला आहे. अशाच परिस्थितीत हे नातं पुढे कसं जाणार? दुसरीकडे नवरदेवाने स्पष्टीकरण दिलं की हे सगळं त्याने कोणत्याही वाईट हेतूतून केलं नसून हे चुकून घडलेलं आहे. दोन्ही बाजूंचे लोक पंचायतीत आपापली बाजू मांडत राहिले. शेवटी नवरदेवाने आपली चूक मान्य करत नवरी आणि तिच्या कुटुंबियांशी माफी मागितली. त्याने पंचायत समोर सर्वांसमोर सांगितलं की तो यापुढे असं कोणतंही वर्तन करणार नाही. आपल्या मित्रांनी त्याला कसे चुकीचा सल्ला दिला आणि त्यात नकळतपणे त्याने कसं खरं मानलं हेही त्याने सांगितलं आणि नंतर हा वाद संपला.